राम शिकार करून मांसाहार करत होता असं वादग्रस्त विधान राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. शिर्डी इथं सुरू असलेल्या राष्ट्रवादीच्या शिबिरात बोलताना आव्हाडांनी राम आपला आहे, तो बहुजनांचा आहे, राम शिकार करून मांसाहार करत होता, तुम्ही आम्हाला शाकाहारी बनवायला निघाला आहात, मात्र आम्ही रामाचा आदर्श मानतो आणि मांसाहारी अन्न खातो. 14 वर्ष वनवासात राहणारा माणूस शाकाहारी अन्न कुठं शोधणार असं वादग्रस्त विधान केलं. आव्हाडांच्या या विधानावरती चौफेर टीका व्हायला लागली. राष्ट्रवादीच्याच अजित पवार गटाने आव्हाडांच्या घरासमोर आरती म्हणण्याचा प्रयत्न केला, तर शरद पवार गटाच्याच रोहित पवारांनी बेरोजगारीसारखे प्रश्न गंभीर असताना नको त्या विषयाबाबत बोलून वाद ओढून घेण्याची गरज नसल्याचं सांगत आव्हाडांना घरचा आहेर दिला. मात्र या झाल्या बातम्या आणि घडामोडी. वास्तविक आव्हाडांचं या विधानामागचं राजकारण हे समजून घेणं आवश्यक आहे. आव्हाडांनी प्रभू श्री रामांबाबत असं वादग्रस्त विधान का केलं असेल, यातनं आव्हाडांना नेमकं काय सिद्ध करायचंय? या उलट भाजपला आव्हाडांचा हाच विरोध कसा राजकीय फायद्याचा ठरू शकतो हे पाहणं गरजेचं आहे. खरं तर प्रभू श्रीरामांच्या नावाने झालेले राजकीय परिणाम हे संपूर्ण भारतालाच नवीन नाहीयेत. रथयात्रा, बाबरी मशिदीचा विषय आणि त्यानंतर राम जन्मभूमी आंदोलन या संपूर्ण घडामोडींचा जसा देशाच्या राजकारणावर परिणाम झाला तसाच तो महाराष्ट्राच्या राजकारणावर देखील झाला. मात्र उत्तरेच्या तुलनेत दक्षिण भारतीय राज्यांवरती राम जन्मभूमी आंदोलनाचा राजकीय परिणाम तितका प्रभावी हा नव्हता. याचं कारण होतं ते म्हणजे उत्तर भारत आणि दक्षिण भारतातला सांस्कृतिक फरक. आता हा फरक नेमकेपणाने समजून घेण्यापेक्षा उत्तर भारत आणि महाराष्ट्र हे अंतर आपण समजून घेतलं तर आव्हाडांच्या विधानामागे कोणतं राजकारण आहे हे आपल्याला विशेष करून समजून घेता येतं. तर महाराष्ट्रातला हिंदुत्ववाद हा प्रामुख्याने रथयात्रा किंवा कारसेवक यांच्यामुळे न झिरपता तो बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वामुळे तयार झाला. महाराष्ट्राच्या राजकारणात हिंदुत्ववाद आणण्याचं संपूर्ण श्रेय हे बाळासाहेबांचं होतं. बाळासाहेबांनी रुजवलेलं हिंदुत्व आणि भाजप, जनसंघ अथवा संघ अशा संस्थांमार्फत आणि पक्षामार्फत झिरपणारं हिंदुत्व यामध्ये फोड करताना अभिजन हिंदुत्व आणि बहुजन हिंदुत्व अशी एक पुसट रेषा आखली जाते. म्हणजे बाळासाहेबांचं हिंदुत्व हे गणेशोत्सवातलं हिंदुत्व, सर्व जातींना जवळचं वाटणारं हिंदुत्व होतं असं म्हटलं जातं. तर भाजपचं हिंदुत्व हे उत्तर भारताच्या पट्ट्यातलं कडवं आणि तुलनेमध्ये सनातनी धर्माचं पालन करणारं हिंदुत्व असल्याचं सांगण्यात येतं. असो, तर या दक्षिण उत्तर फरकामध्ये महाराष्ट्रातल्या हिंदुत्वाची जडणघडण ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारातूनच झाली. पण त्याचा पाया देखील महाराष्ट्र धर्माचा होता. महाराष्ट्र धर्माचा पाया असल्यानं हिंदुत्व जोपासताना ते संत साहित्याप्रमाणे सर्व धर्म समभाव मांडणारा किंवा म्हणावा तसा चातुर्वण्य पद्धतीचा पुरस्कार करणारा नव्हतं.
असो, तर महाराष्ट्राच्या या भौगोलिक सांस्कृतिक वेगळेपणामुळे उत्तर भारतात उभारलेल्या रामजन्मभूमीचा तिथल्या हिंदुत्वाचा परिणाम हा महाराष्ट्राच्या राजकारणावर पडला तरी तो कायमस्वरूपी झिरपणारा नव्हता. अर्थात याचा राजकीय परिणाम म्हणजे 1995 मध्ये शिवसेना आणि भाजपची युती महाराष्ट्राच्या सत्तेत आली तरी ती कायमस्वरूपी सत्ताधारी म्हणून महाराष्ट्रात गणली गेली नाही. आता बोलूयात सद्यस्थितीबाबत. तर आता बाळासाहेबांचं हेच हिंदुत्व आनंद दिघे आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यामार्फत भाजपने स्वतःसोबत जोडून घेतलंय. राम मंदिराचा राजकीय परिणाम हा उत्तरेतल्या राजकारणावरती होईलच, पण दक्षिणेत या गोष्टींचा प्रभाव पडणार नाही असं चित्र सुरुवातीपासून राजकीय विश्लेषक बोलून दाखवत होते. पण आता हीच मर्यादा दूर करण्यासाठी काही प्रयत्न देखील होत होते. जसे की गेल्या वर्षी ठिकठिकाणी हिंदू जनआक्रोश मोर्चे हे महाराष्ट्रात काढण्यात आले होते. काही महिन्यांपासून बागेश्वर महाराजांसारख्या उत्तर भारतीय महाराजांच्या कार्यक्रमाची सुरुवात ही महाराष्ट्रभर केली जाऊ लागली होती. आता भाजपच्या या राजकारणाला शह देण्यासाठी राम हा उत्तरेतला आणि गावगाड्यातला हा फरक आव्हाडांनी स्पष्ट करण्याचा प्रयत्न केलाय. त्यासाठी त्यांनी प्रभू श्रीरामांच्या मांसाहारी असण्याबाबतचा दावा केला. पण या विधानाचा फायदा हा एका अर्थी भाजपलाच होताना दिसून येऊ शकतो. आपण सुरुवातीला महाराष्ट्र आणि उत्तर भारत यातला नेमका फरक समजून घेतल्यानंतर आणि पार्श्वभूमी समजून घेतल्यानंतरच आव्हाडांच्या वादग्रस्त वक्तव्याचा फरक काय पडू शकतो हे आता समजून घेता येईल. आता पाहूयात की आव्हाडांच्या वादग्रस्त विधानामुळे नेमके काय परिणाम होताना दिसतायत. आव्हाडांच्या वादग्रस्त विधानाचा पहिला परिणाम म्हणजे भाजपला महाराष्ट्राच्या राजकारणात आता राम मंदिराचा विषय अग्रक्रमावरती आणता येईल. झालेलं असं की महाराष्ट्र धर्म हा अजेंडा शिवसेनेच्या ठाकरे गटाचा निवडणुकीसाठी त्यांनी समोर आणायला सुरुवात केली होती. मोदी आणि अमित शहांच्या मार्फत भाजपमध्ये असणारं गुजराती नेतृत्व, महाराष्ट्र विरुद्ध गुजरात या पारंपरिक राजकारणाची लाईन आणि त्यामध्ये ठाकरे कुटुंबाचं योगदान याचा विचार करता महाराष्ट्र धर्म हाच निवडणुकीचा अजेंडा सेट करण्याची तयारी शिवसेनेचा ठाकरे गट करत होता. यासाठी महाराष्ट्रातनं गुजरातकडे जाणाऱ्या उद्योगांचा हा संदर्भ सातत्याने दिला जात होता. अशावेळी भाजप गुजरात धार्जिण्या टीकेमुळे बॅकफुटवर जाताना दिसली असती. महाराष्ट्रद्वेषी भाजप ही टीका भाजपला प्रत्यक्ष निवडणुकीत अडचणीची ठरली असती. अर्थात याच काळात महाराष्ट्र धर्माला थेट काउंटर उभा करण्यातली मर्यादा ओळखून भाजपला हिंदुत्वाचं राजकारण हे हवंच होतं. राम मंदिर आणि प्रभू श्री रामांबाबत वादग्रस्त विधान करून जितेंद्र आव्हाडांनी आयतं कोलीतच भाजपला दिल्याचं बोललं जात आहे. आता भाजपचे नेते हाच विषय धरून संपूर्ण महाविकास आघाडीला अडचणीत आणू शकतातच, पण निवडणुकीचा अजेंडा देखील राम मंदिर या विषयाभोवतीच केंद्रित करू शकतात. आव्हाडांच्या वादग्रस्त विधानाचा होणारा दुसरा परिणाम म्हणजे महाराष्ट्र हा जास्तीत जास्त उत्तर भारताच्या राजकारणासोबत जोडला जाईल.
उत्तर आणि दक्षिणेतला सांस्कृतिक फरक आणि महाराष्ट्र या दोन्ही राजकारणात नेमका कुठे जातो हा विचारवंत आणि अभ्यासकांसाठी महत्त्वाचा विषय ठरताना दिसून येतो. महाराष्ट्र उत्तरेतल्या राजकारणाला ऍक्सेप्ट न करता तो अधिक अधिक दक्षिणेसोबत जोडला जातो असं सांगण्यात येतं. मात्र याच वेळी उत्तरेच्या सांस्कृतिक आणि धार्मिकतेसोबत महाराष्ट्र जोडला गेला तर भाजपसाठी एका अर्थाने ते फायद्याचं ठरू शकतं. आव्हाडांनी केलेला विरोध हा आमचा राम तर तुमचा जय श्रीराम हा फरक कुठेतरी जितेंद्र आव्हाडांना बॅकफायर होऊ शकतो. आव्हाडांच्या वादग्रस्त विधानाचा होणारा तिसरा परिणाम म्हणजे शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट हे दोन्ही पक्ष हिंदुत्वाच्या विरोधातले म्हणून गणले जाऊ शकतात. काही दिवसांपूर्वीच मी मंदिरात जात नाही अशा आशयाचं विधान शरद पवारांनी केलं होतं. तर राम मंदिराच्या क्रेडिटवरून ठाकरे गट अडचणीत आल्याचं दिसतं. शरद पवारांना राम मंदिर आंदोलनाचे विरोधक आणि ठाकरेंना राम मंदिराच्या आंदोलनापासून अलिप्त ठेवण्याचं नेरेटिव्ह बिल्ड करणं हे भाजप समोरचं प्रमुख आव्हान आहे. या राजकारणालाच कुठेतरी जितेंद्र आव्हाडांच्या विधानामुळे खतपाणी मिळाल्याचं दिसतं. पवार गटातल्या नेत्यांनी आव्हाडांच्या विधानाला समर्थन दिलं तर हिंदुत्व विरोधी म्हणून पवार गटाचं नेरेटिव्ह हे बिल्ड होतं. आणि त्याचवेळी अजित पवार गटाकडून मात्र जितेंद्र आव्हाडांना विरोध करून भाजपसोबत वैचारिक नाळ जोडून घेण्यात अजित पवार गट यशस्वी होताना दिसू शकतो. तर दुसरीकडे शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून सुद्धा तीव्र निषेध याचा झाला नाही तर ठाकरे गट देखील आरोपांचा धनी होऊ शकतो. जितेंद्र आव्हाड आणि ठाकरेंची एकत्रित राजकीय समीकरणं ही शिंदेंसाठी ठाण्यामध्ये अडचणीची ठरताना दिसून येतात. अशावेळी ठाकरे आणि आव्हाडांमध्ये जर अंतर पडलं तर ही गोष्ट एका अर्थी शिंदेंच्या देखील फायद्याची ठरू शकते. थोडक्यात राम मंदिर आंदोलनाचे राजकीय परिणाम साध्य करण्यासाठी आव्हाडांचं हे विधान सुरुवात करणारं ठरलंय असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं, जितेंद्र आव्हाडांचं हे वादग्रस्त विधान महाराष्ट्रात नेमकं काय स्वरूप घेईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी सविस्तरपणे पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.